नमस्कार श्रोते हो, मी डॉक्टर प्रतिभा जाधव रारंगढांग या प्रभाकर पेंढारकर लिखित कादंबरीतील भाग सात तुमच्यापुढे सादर करते आहे. रारंगढांग, प्रभाकर पेंढारकर, भाग सात. चंद्रप्रकाशात किन्नौर कैलासचं हिमशिखर स्वच्छ निळ्या आकाशाच्या पार्श्वभूमीवर उठून दिसत होतं. वातावरण शांत, कुठं कसली हालचाल नाही. साऱ्या सृष्टीवर चंद्रकिरणांच्या निळ्या धारा, खाली दूरवर वाहत असलेली सतलज. ह्या अंतरामुळं तिचा आवाज ऐकू येत नाही की ती देखील ह्या शांततेवर कुठं ओरखडा उठू नये म्हणून पाय न वाजवता हलकेच निघालेली आहे. तिच्या पात्रातले मोठाले काळे पत्थर लाटांना अडवायचं आणि मोत्यासारखे चकाकते तुषार एकमेकांच्या अंगावर उडवायचे, हा त्यांचा नेहमीचा खेळ. पण तेही आता झोपी गेल्यासारखे शांत आहेत. हा रारंगढांग काही दिवसांपूर्वी एकमेकांना ओळखत नसलेल्या डिटॅचमेंट थ्रीमधल्या जवानांचा, गुरख्यांचा, माझा आणि मेजर बंबांचा एकमेव दुवा. मला वाटलं होतं एका बाजूला हा रारंगढांग आणि दुसऱ्या बाजूला आम्ही माणसं रस्सीखेच खेळतो आहोत. पण एकाच बाजूला स्वतःच्या अधिकाराची सतत जाणीव असलेले मेजर बंबा आणि दुसऱ्या बाजूला अ ब्लडी सिव्हिलियन. मेजर बंबा, ह्या रारंगढांगात रस्ता तयार करण्याचा प्रश्न तुम्ही आर्मी स्टाईलनं सोडवून टाकलात. विश्वनाथ मेहेंदळे अथवा लेफ्टनंट अमर ही आर्मी स्टाईल, ही अधिकाराची स्टाईल. सिव्हिल जीवनातही माझा तिचा परिचय झालेला आहे. आर्मी अधिकाऱ्याला आहेत तसेच त्यापेक्षा अधिक अधिकार युनायटेड कन्स्ट्रक्शनच्या मॅनेजिंग डायरेक्टरला आहेत. आणि जेव्हा त्यांना विरोध होतो, नगरपालिकेने मंजुरी दिल्याखेरीज स्कायस्क्रेपरवर आणखी दोन मजले चढवणं हा गुन्हा आहे असं स्पष्ट शब्दात सांगितलं जातं, तेव्हा तेही त्यांच्या अधिकाराचा उपयोग इथल्या इतकाच तत्परतेने आणि थोड्या अधिक कौशल्याने करतात. त्यावेळी मला थोडा राग आला होता, पण या खेपेला नाही. कारण मेजर बंबा, तुमची प्रतिक्रिया थोडीफार अशीच अपेक्षित होती. फार मनात होतं तुम्हाला सांगावं की तुमच्या अधिकाराचा फायदा घेण्याऐवजी तुम्ही त्याचं अवजड ओझं केलं आहे. अधिकार हे माणसाला पंखांसारखे उंच घेऊन जाणारे असावे, पण त्याऐवजी तुम्हाला स्वतःची फरफट करून घ्यायची असेल तर तो आनंद तुमचा तुम्हाला लखला बसो. खरोखरच तुम्हाला असं वाटतं काय की तुम्ही तुमच्या शिस्तीच्या पट्ट्या स्वतःच्या डोळ्यांवर बांधून घेतल्या म्हणून रारंगढांग तुमच्या सांगण्याप्रमाणे वागेल? तुमच्या खांद्यावरच्या चकाकत्या ताऱ्यांची त्या रानवट ढांगाला थोडीच पर्वा आहे. त्याला गवसणी घालायला तुमचा अधिकार आणि शिस्त ह्यापेक्षा त्या ढांगाच्या स्वभावाची माहिती अधिक आवश्यक आहे.
हे नक्कीच एक दिवस तुमच्या लक्षात येईल आणि तोवर मला थांबणं भाग आहे. स्वतःच्याच विचारात विश्वनाथ उठला. रात्री जेवणानंतर एक फेरी मारायची ही त्याची नेहमीची सवय. ती फेरी मारताना एका दगडावर समोरच्या किन्नौर कैलासाकडे पाहत स्वतःच्या विचारात तो बसला. डिटॅचमेंटमध्ये राहणाऱ्या एकाकी अधिकाऱ्यांना बऱ्याच वेळा स्वतःशीच गोष्टी कराव्या लागतात. विश्वनाथ खोलीत परतला. टेबलावरच्या कंदिलाचा सौम्यसा प्रकाश खोलीत पसरलेला. गोपाळनं बिछाना तयार करून ठेवला होता, पण विश्वनाथला अद्याप झोप आली नव्हती. एखादं पुस्तक आहे का पाहण्यासाठी त्यानं ट्रंक उघडली. कपडे बाजूला करून तो पाहू लागला. तो त्याच्या एकदम लक्षात आलं की हे पेंटिंग अद्याप तसंच राहिलं आहे. काढून लावायचं ठरवलं होतं, पण इथं आल्यापासून त्या सर्वे रिपोर्टच्या नादात ते लक्षात असूनही राहून गेलं. त्यानं ट्रंकेतून पेंटिंग बाहेर काढलं. कंदिलाजवळ टेबलावर टेबलावर ते उभं केलं आणि थोडा मागं होऊन तो त्या चित्राकडे पाहू लागला. लोलकातून पाहावं तशी त्या एका चित्रानं सागराची अनेक रूपं त्याच्या नजरेसमोर उभी केली. ताजमहाल हॉटेलची आर्ट गॅलरी, गोऱ्या परदेशी लोकांची वर्दळ, रंग सोडला तर भारतीय माणसं इथं ओळखायला कठीण व्हावं अशी त्यांची भाषा, कपडे, वागणं. मॅनेजिंग डायरेक्टर यायला वेळ होता. प्रतीक्षालयात वाट पाहण्याऐवजी विश्वनाथ आर्ट गॅलरीत सहज म्हणून डोकावला. तिथल्या भिंतीवर सागराची अनेक रूपं, केवळ सागर लहरींची चित्र, निळ्या समुद्रावरच्या उसळत्या लाटा, कधी हलकेच किनाऱ्याशी गुजगोष्टी करायला आल्यासारख्या, ओंजारणाऱ्या गोंजारणाऱ्या, लडीवाळ प्रेमळ लाजऱ्या, स्मित करणाऱ्या, खुणावणाऱ्या, बोलावणाऱ्या, मोहावणाऱ्या, हलक्या हातानं मिठी घालणाऱ्या आणि क्षणात माघार फिरणाऱ्या सागर लहरी. तोच किनारा, तोच समुद्र, पण लाटा मनातला आवेग असह्य झाल्याने सहस्त्रकरांनी कवटाळायला आल्यासारख्या. या समाजाच्या बंधनांची क्षिती नाही, लोकांच्या नजरांची पर्वा नाही. तू माझा मी तुझी म्हणून बाहू पसरून एका मागून एक मिठी घालणाऱ्या प्रेमाचा हा पराकोटीचा असहनीय रुद्रविष्कार प्रत्येक थेंबा थेंबातून व्यक्त करणाऱ्या लाटा. या प्रदर्शनातलं प्रत्येक चित्र सागर लहरींचं वेगवेगळं स्वरूप दाखवणारं, कलावंताला प्रतीत झालेली शब्दातीत भावना कुंचल्याच्या आणि रंगांच्या साहाय्यानं त्यानं या सागर लहरींच्या रूपानं कागदावर बंदिस्त केलेली. फोटो कितीही सुरेख असला तरी तो केवळ त्या क्षणाचं दृश्य रूप पकडतो, पण कलाकाराचा कुंचला त्या पलीकडे जातो. असं चित्र हे केवळ त्या वस्तूचं दृश्य रूप हो राहत नाही, तर कलावंताच्या मनाचंही त्यात प्रतिबिंब दिसू लागतं.
भिंतीवर टांगलेल्या चित्राकडं विश्वनाथ परत एक वेळ गुंगून जाऊन पाहू लागला. या सागर लहरींच्या चित्रात त्या कलावंताच्या व्यक्तित्वाचा कोणता ठसा उमटलेला आहे त्याचा शोध घेण्याचा चाळा परत त्याच्या मनाने सुरू केला. ह्या लाटा उसळत नाहीत, झेपावत नाहीत, तशाच रुंजीही घालत नाहीत. त्या बोलतही नाहीत, पण आठ ओठ बोलायचे थांबले की डोळे कितीतरी गोष्टी सांगून जातात. त्या लाटा काय सांगत आहेत? या लहरींवरचं स्मित अस्फुट आहे, गूढरम्य आहे. त्या स्मितात प्रेमभावना आहे, पण ती शब्दात व्यक्त झालेली नाही. ती ज्या किनाऱ्याबद्दल आहे त्याच्यापर्यंत ती पोहोचावी हा आग्रहही नाही. कारण प्रत्येक शब्दाला श्रोता असायलाच हवा का? काही शब्द रानात उमललेल्या फुलाच्या गंधासारखेही असावेत. काही भावना अशाही असाव्यात की ज्यांचा उगम केवळ स्वतःच्या हृदयातून व्हावा आणि तेथेच त्या विरून जाव्यात. हृदयाच्या गाभाऱ्यातून निर्माण झालेली प्रत्येक इच्छा पूर्ण थोडीच होते. ती न व्हावी यातच सौंदर्य आहे. न संपणारी एक वेगळी जवळीक आहे. युनायटेड कन्स्ट्रक्शनचे मॅनेजिंग डायरेक्टर येईपर्यंत केवळ काही वेळ घालवावा म्हणून आर्ट गॅलरीत आलेला विश्वनाथ या सागर लहरीत सापडला. या चित्रानं त्याचं मन आकृष्ट करून घेतलं. प्रदर्शन पाहायला येणाऱ्यांनी माहितीपत्रिका देणाऱ्या तरुणीला त्यानं विचारलं, ते चित्र कुणी केलंय? कोणतं? काळेभर डोळे त्याच्याकडे वळवत त्या तरुणीने विचारलं, ते समोरच्या भिंतीवर लावलेलं उजव्या हाताचं. ज्यानं केलंय त्याचं नाव लिहिलंय ना चित्रावर? ह्या गोऱ्या पान किंचित गुलाबी वर्णाच्या तरुणीने दिलेला हा अलिप्त तुटक उत्तराची विश्वनाथला गंमत वाटली. तो हसून म्हणाला, हो लिहिलंय, उमा. आता सांगा, ही उमा कोण? का? कशाला हवी ही माहिती तुम्हाला? मला हे चित्र आवडलंय, हे त्यांना सांगायचं आहे. Thanks. ते येतील तेव्हा मी सांगेन. हे चित्र मला विकत मिळेल काय? काय किंमत आहे? ही सगळी चित्र जे जे स्कूल ऑफ आर्टच्या विद्यार्थी विद्यार्थिनींची आहेत. तुम्ही असं करा, प्रोफेसर केकरेंना भेटा, ते तुम्हाला किंमत सांगतील. ठीक आहे? हो. संभाषण संपलं. तिनं संपवलंच. तत्परतेने ती येणाऱ्या प्रेक्षकांकडे वळली आणि त्यांना पत्रिका देण्यात, त्यांनी विचारलेली माहिती सांगण्यात गढून गेली. प्रोफेसर केकऱ्यांच्याकडून विश्वनाथला पेंटिंगची किंमत काही समजली नाही, पण उमाच्या घरचा पत्ता मिळाला. उमा चिटणीस आहेत? हो, आत या. प्रसन्न चेहरे असलेल्या बाईंनी विश्वनाथला बसायला सांगितलं. उमा, तुझ्याकडे कोण आले पहा. आले आई. समोरच्या उघड्या बाल्कनीतून दिसणाऱ्या समुद्राकडे विश्वनाथ पाहत होता. ज्या जागेत राहणाऱ्या उमानं उन्हाळ्यात, पावसाळ्यात, दिवसा रात्री समुद्राची कितीतरी वेगवेगळी रूपं पाहिली असणार, पण त्या देखाव्यातून तिनं काढलेलं चित्र किती वेगळं, किती आशयगर्भ.
ही उमा कशी दिसत असेल, कशी बोलेल? नमस्कार. विश्वनाथ एकदम भानावर आला. प्रदर्शनात भेटलेली, चित्रकाराचं नाव चित्राखाली लिहिलंय म्हणून तुटकपणे सांगणारी तरुणी त्याच्यासमोर उभी होती. त्याला चकित झालेलं पाहून उमा हसली. समोरच्या खुर्चीवर बसत म्हणाली, तुम्हाला पेंटिंग आवडलं? हा तुमचा निरोप मी उमाला दिला. विश्वनाथ क्षणभर गोंधळला. मग हसून तो म्हणाला, thank you. काय म्हणाल्या त्या? काही बोलल्या नाहीत, विचारात गढून गेल्या. कसल्या? ते गृहस्थ जर खरंच पेंटिंग घ्यायला आले तर त्यांना काय सांगायचं? मला खरंच पेंटिंग हवं आहे. काय किंमत त्याची? तुम्ही हॉटेल ताजमहलमध्ये राहता, त्यावर पेंटिंगची किंमत ठरणार आहे. अर्थातच, गंभीर चेहऱ्याने उमा म्हणाली. तुमच्या घरापासून पाच मिनिटं अंतरावर कॅडेल रोडवरच्या रामनिवास सोसायटीत मी पेईंग गेस्ट म्हणून राहतो. उमा एकदम मनमोकळं हसली. चित्राची किंमत ठरवण्याचा एक आधार तुम्ही खोडून काढला. खरं सांगू का, प्रदर्शनात ठेवलेलं हे माझं पहिलंच चित्र आणि ते विकत मागणारे तुम्ही पहिलेच गृहस्थ. बरं, मला हे सांगा, तिथल्या एवढ्या चित्रात तेच पेंटिंग तुम्हाला का हवंय? अवघड प्रश्न आहे. सांगा ना. आवडलं म्हणून. एवढं काय आवडलं त्या चित्रात? विश्वनाथ परत त्या चित्राकडे पाहत होता. उमेच्या प्रश्नाचं उत्तर नेमक्या शब्दात अद्याप त्याला सापडत नव्हतं. एखादी गोष्ट आवडते म्हणजे खरंच काय होतं? मोठा गूढ प्रश्न. त्यानंतर त्यांच्या भेटी झाल्या, कधी अचानक तर कधी न ठरवता ठरल्यासारख्या. नव्या नोकरीवर रुजू होताच तिला पत्र पाठवायचं विश्वनाथनं मुंबई सोडताना कबूल केलं होतं. वाट पाहत असेल का ती पत्राची? का विसरूनही गेली असेल? कागद आणि पेन घेऊन विश्वनाथ लिहायला बसला. पण सुरुवात कशी करावी हे त्याच्या लक्षात येईना. इंग्लिश पत्र डिअर या शब्दाने सुरू होतात. मराठीत त्याचं भाषांतर प्रिय. पण हे विशेषण इंग्रजीप्रमाणे मराठीत सरसकट सगळ्यांना लावता येईल का? मग काय लिहायचं? स्वतःच्याच विचारांच्या गोंधळाचं विश्वनाथला हसू आलं. त्यानं कागद पुढे ओढले आणि वळणदार अक्षरात भरभर लिहायला सुरुवात केली. Border roads, A P O पन्नास, न्यू दिल्ली. सप्रेम नमस्कार, विनंती विशेष. नव्या नोकरीवर रुजू होताच आपणास पत्र लिहायचं ठरलं होतं, पण उशीर झाला. मी काम करतो ती जागा हिमालयात. माणसानं भारून जावं असं सृष्टीचे दोन गूढरम्य आविष्कार, एक हिमालय, दुसरा सागर. आज फिरून आपलं चित्र माझ्यासमोर आहे. हिमालयात सागर दर्शनानं आठवणींच्या अनेक लहरी मनात उद्भवल्या तुमच्या चित्रातल्या लाटांसारख्या. तो आनंद तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हे पत्र कळावे. आपला विश्वनाथ मेहेंदळे.